पुढची बातमी आहे, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाहनं चालवताना तपासून ती चालवली पाहिजेत असा सल्ला दिला. कारण हे सांगत असताना आपण एका अपघातातून कसे बचावलो याचा किस्सा त्यांनी सांगितला. मी अँबॅसेडर गाडीनं चाललो होतो, समोरून एक ट्रक येत होता, तेव्हा गाडीचा उजवीकडचा टायर फुटला आणि जागीच गाडी फिरली. जशी फिरली तशी भिंतीला जाऊन धडकली. सुदैवानं डावीकडचं चाक फुटलं नाही, नाहीतर आज तुमच्या समोर मी दिसलो नसतो, असा थरारक अनुभव अजित पवारांनी सांगितला.
त्यावेळेस खासदार केलेलं होतं आणि नंतर मला पुन्हा आमदार व्हावं लागलं, तेव्हा मला जुने पुणे मुंबई रस्त्याने जावं लागायचं. तेव्हा डिवायडर नव्हते, अँबॅसेडर गाडी होती, मी चाललो होतो आणि समोरनं ट्रक येत होता. त्या ट्रकचा माझी गाडी पास होत असताना इथं ट्रक होता आणि त्या ट्रकचा उजवीकडचा टायर पुढचा बस व्हायच्या ऐवजी डावीकडचा बस झाला. ती गाडी तिथल्या तिथं इकडं वळली आणि तिथं भिंत होती, त्या भिंतीला धडकली. तोच जर उजवीकडचा बस झाला असता तर आता अजित पवार तुमच्या समोर दिसलाच नसता.
RTO कार्यालय असेल किंवा ऊर्जा भवन असेल किंवा प्रशासकीय इमारत असेल, त्या इमारती चांगल्याही राहिल्या पाहिजे, स्वच्छही राहिल्या पाहिजे, त्याचा मेंटेनन्स वेळच्या वेळेला झाला पाहिजे. तशाच पद्धतीनं आपला परिसर आता इथं समोर दिसतोय, कोणाचा प्लॉट आहे कोणाचा, तिथे येड्या बाबळी उगवल्या. मी पौर्णिमा तुला मधी कुठल्या तरी कंपनीकडनं एक JCB खास बारामतीकरांच्या करता घेऊन दिला, दिला की नाही डायनामिक्स कडनं? मग त्या येड्या बाबळी काढा ना. का आता मी उभा राहून साहेबांना म्हणतो तुम्ही आपण दोघंच काढू आता येड्या बाबळी, आता तेवढंच राहिलंय. आणि मग सुप्रियाला सांगतो बघ निघाली का, बघ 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 बघ. मगाशी शर्मिलाने बोलत असताना त्याचं सांगितलं चंद्रवदन आणि श्रीनिवास की ST नाही मिळाली तर चालत काटेवाडीला गेले. मी तेव्हापासून श्रीनिवासला आणि चंद्रवदनला चिडूनच देत नाही, नाहीतर आत्ता काटेवाडीला जात आहेत, उद्या ते पुण्यापर्यंत जातील, पुढं मुंबईपर्यंत जातील आणि कन्याकुमारीपर्यंत गेल्यावर आपलं कसं काय व्हायचं. त्याच्यामुळं ती दोघं कशी शांत डोक्याने राहतील हा माझा प्रयत्न असतो की बाबांनो नका, बर्फच माझ्या हातात असतो, एकाच्या डोक्यावर बर्फ, त्याच्या डोक्यावर बर्फ. राग त्यांची दोघांची सटकली नाही पाहिजे, सटकली की तो काय चालतच निघतात, विचारच करत नाही.